मला दुःख होत आहे, नितीन गडकरी हे राज्याचे मोठे नेते आहेत. भावी पंतप्रधान म्हणून गडकरी यांचे नाव घेतले जात होते, पण त्यांचे नाव पहिल्या यादीत नाही. आता भाजप राहिलेला नाही, मोदी परिवार झालेला आहे. देवेंद्र फडणवीस यांचे सोशल मीडियावरील स्टेटस बघितले तर मोदी परिवार असे आहे. देवेंद्र फडणवीस आता भाजपचे राहिले नाहीत, ते मोदी परिवाराचे झाले आहेत, अशी टीका काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी केली. आज मुंबईच्या प्रदेश कार्यालयात आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते.
मला फारच दुःख होतं. एक देशाचे मोठे नेते महाराष्ट्रामध्ये आहेत, म्हणजे ते प्रधानमंत्री होऊ शकतात असं मला 2019मध्येही मी त्यांच्या विरोधात निवडणूक लढली होती गडकरी साहेबांच्या विरोधात. तर त्यावेळेस भावी प्रधानमंत्री नितीन गडकरी अशा पद्धतीचं प्रचार त्यांचा केला गेलेला होता. आता नरेंद्र मोदीचं नाव येत आहे, राजनाथ सिंगाचं नाव येत आहे. आमच्या मुंबई तिकडे कमी पडले तर युपीमधून, तर आमच्या मुंबईतून एकाला घेऊन गेले. आता गडकरी साहेबासारख्या मोठ्या माणसाचं नाव का नाही येऊ शकलं त्यांची यादी जी जाहीर झाली त्याच्यामध्ये? त्याच्यामुळे फार म्हणजे हा एक चिंतेचा विषय. आता तर सध्या भाजप नाहीच आहे, त्यांच्या स्टेटसला आपण जा, आता आमचे मित्र देवेंद्र फडणवीसांचं स्टेटस बघा तर मोदी परिवार असं ते स्टेटस आहे. आता भाजप परिवार नाही आहे, त्यामुळे आता ते भाजपचं नाव संपलं, आता मोदी परिवार सुरू झालेला आहे. त्यामुळे गडकरींवर अन्याय होत आहे असं चित्र पाहायला जात आहे. एवढ्या मोठ्या नेत्यांचं नाव पहिल्या यादीत येऊ नये ही गंभीर बाब आहे. तसं नाही आहे. त्याच्यामध्ये कोल्हापूरमध्ये छत्रपतींनी निवडणूक लढावी ही भूमिका आमच्या तिन्ही पक्षाची होती. छत्रपतींना कुठल्या तिकीटवर लढायचं हे त्यांनी ठरवायचं, छत्रपतींनी ठरवायचं आणि छत्रपतींनी जे ठरवलं ती जागा ही आघाडी म्हणून आम्ही सगळ्यांनी निर्णय करायचा, अशा पद्धतीचा त्याच्यामध्ये निर्णय झालेला आहे.